नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मटर पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया कशी करतात ती. हे बघा, प्रथम आपण ना हे काजूची पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर हे टोमॅटो घेतले आहेत मी चार ते आणि ह्या दोन बेडक्या मिरच्या ह्या अशा आपण ह्याची दोन प्रथम आधी आपण ह्याची पेस्ट करून ठेवूया, मग आपण भाजी करायला सुरुवात करूया. बघा, आपण टोमॅटो आणि मिरचीची पेस्ट करून घेतली आहे, काजूची पेस्ट करून घेतली आहे. आता आपण आपल्याला ना हे पनीर थोडंसं मी हे फ असं तेलावरती ना थोडंसं असं फ्राय करून घेते, त्यानंतर मग भाजी करायला घेते. चला तर मग आपण करून घेऊया. हे बघा, मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं, तेल गरम होत आलं आहे, बारीक गॅस केला. आता आपण हे पनीर आहे ना यामध्ये थोडे शॅलो फ्राय करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे शॅलो फ्राय करून घेते. एक बाजू व्यवस्थित थोडी हे झाली की नंतर मग थोडं पलटी करून घ्यायचं. हे बघा, मी अशा प्रकारे पलटी करून घेते, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते मोडणार पण नाही, व्यवस्थित पलटी होतात. हे बघा, अशा प्रकारे मी एक बाजू झाली की दुसरी बाजू अशी शॅलो फ्राय करून घेते आणि असं पलटी करते. हे आता मी सर्व पलटी करून घेते. हे बघा, आपल्याला हवे तसे मी भाजून घेतलेत. आता हे मी ना थंड पाण्यामध्ये घालून घेणार, म्हणजे फ्रीजमधलं जे पाणी असतं ना त्यामध्ये हे मी टाकून ठेवणार आणि मग भाजी करायला घेणार. हे बघा, हे मी तनी पनीर हे केलेले ना ते मी हे फ्रीजमधल्या थंड पाण्यामध्ये घालून घेतले. आता आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, मी पॅनमध्ये तेल थोडं गरम करून ठेवलं अर्धी वाटी. आता यामध्ये आपण प्रथम जिरं घालून घ्यायचं. हे बघा, हे मी एक चमचा जिरं घेतलं आहे, ते घालून थोडं जिरं तडतडलं की मग आपण कांदा आणि थोडी कढीपत्ता असते ती घालून घेऊया. हे बघा, जिरं छान आपलं असं भाजलं गेलं आहे. आता आपण ह्यामध्ये हे कांदे आणि कढीपत्ता आहे तो घालून घेऊया. हा कांदा मी चॉपरमधून बारीक करून घेतला आहे, छान बारीक होतो. आता हे मी थोडं लालसर होईपर्यंत, म्हणजे थोडं नरम होईपर्यंत असं आपण हे परतून घेऊया. हे बघा, कांदा आपला छान असा नरम होत आलाय. त्यामध्ये आता आपण ही थोडी आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया.
आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा, आलं लसूणची पेस्ट घालून आपण छान असं परतवून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी आणि मसाले घालून घेऊया. हे मी टोमॅटो प्युरी केली आहे ती यामध्ये घालून घेते. छान असं परतवून घेते. आता मी सर्व मसाले आहेत ते घालून घेते यामध्ये. हे बघा, प्रथम हे मी हिंग घालून घेते. हिंग घातल्यानंतर ही हळद आहे ती घालून घेते. हा लाल तिखट मसाला आहे तो मी घेतला आहे तो घालून घेते. हा आपला गरम मसाला तो घालून घेते आणि ही धना पावडर आहे ती पण घालून घेते आणि एक चमचा मालवणी मसाला आहे तो घालून घेते आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. सर्व व्यवस्थित एकजीव मसाले झाले पाहिजे ना, त्यामुळे सर्व असं आपण आता हे एकजीव करून बारीक गॅसवरती झाकण मारून ठेवून द्यायचं, जेणेकरून तेल सुटेपर्यंत ते आपण झाकण मारून ठेवून देऊया. कांदा टोमॅटो वगैरे छान शिजलं पाहिजे ना त्यामध्ये. आता मी हे थोडा वेळ झाकण मारून ठेवून देते. झाकण मारून ठेवलं तरी मध्ये मध्ये थोडंसं बघायचं. बघा, असं झाकण मारून ठेवून देते. हे बघा, छान असं तेल सुटलंय. व्यवस्थित ढवळून घेऊया. आता आपण ह्यामध्ये मटर घालून घेऊया. हे बघा, हे मी मटर घालून घेते आणि व्यवस्थित एकजीव करून घेते. हे बघा, मी एकजीव करून घेते. ह्यामध्ये मी थोडा एक चमचा आहे ना तूप घालून घेते. तुपाने कशी छान अशी चव येते, त्यामुळे हे मी एक चमचा तूप घालून घेते. परत एक व्यवस्थित आपण हे एकजीव करून घेऊया. आपण यामध्ये बटर पण घालू शकतो, पण मी हे आता तूप घालून घेतलं आहे. हे बघा, आता हे व्यवस्थित आपण ढवळून घेतलं आहे ना. आता ह्यामध्ये मी पाणी घालून झाकण मारून शिजत ठेवणार. हे मटर आपले शिजले गेले पाहिजे ना. पण प्रथम ह्यामध्ये मी आता मटरला मीठ लागलं पाहिजे, त्यामुळे मी मीठ घालून घेते.
हे बघा, आपण चवीपुरतं असं आपल्याला लागेल त्या अंदाजे आपण मीठ घालून घेऊया. आपल्याला मिठाचा अंदाज हा आपल्याला असलाच पाहिजे, त्यामुळे हे मी आता चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित ढवळून त्यामध्ये पाणी घालून झाकण मारून शिजून शिजायला देते. हे बघा, आता ह्यामध्ये आपण हे थोडं पाणी घालूया. आधी थोडं पाणी घालूनच शिजू द्यायचं, कारण ना जास्त पाण्यामध्ये मग मटर शिजत नाही. थोड्या पाण्यामध्ये मटर पटकन शिजले जातात आणि नंतर पाहिजे तर आपल्याला हवं तेवढं आपण पाणी घालू शकतो. हे बघा, आता मी हे थोडं पाणी घालूनच शिजू देते आणि मग त्यावरती झाकण मारून थोडा मीडियम फ्लेमवरती शिजत ठेवते. हे बघा, आपले आता चांगली मटर छान असे शिजत आले. हे बघा, आपल्याला जर पाणी घालायचं असेल, ग्रेव्ही जास्त वाढवायची असेल तर आपण घालू शकतो. मी नाही घालत, नंतर मग ते व्यवस्थित अजून सोकलं जातं. आता ह्यामध्ये प-, आपण पनीर घातलं ना की व्यवस्थित अजून सोकली जाते भाजी. आता ह्यामध्ये आपण आहे ना भाजी शिजत असतानाच कस्तुरी मेथी घालून घ्यायची. ही बघा, ही मी कस्तुरी मेथी थोडी हातावर घेऊन अशी थोडी क्रश करून अशी घालून घेते. छान चव येते कस्तुरी मेथीने. अशा प्रकारे ही ढवळून ह्यामध्ये मी थोडी काजूची पेस्ट घालून घेणार. थोडं घे-, आग आता मी मंद करते. आणि हे बघा, ही थोडी मी काजूची पेस्ट घालून घेते, एक चमचा. हे बघा, चार चमचे हे मी काजूची पेस्ट घालून घेतले आणि आता व्यवस्थित एकजीव करून घेते. काजूच्या पेस्टनी कशी ग्रेव्ही मिळते आपल्याला थोडीशी असं, आणि जर तिखटपणा असेल तर तिखटपणा कमी होतो. पण मी हे तिखट जास्त नाही आहे, दिसायला कलर तसा आहे. आपण टोमॅटो वाटताना दोन लाल लाल बेडक्या मिरच्या वाटल्या गेल्यात ना, त्यामुळे भाजीला असा छान कलर येतो. आता आपण ही थोडा वेळ शिजून देऊन मग त्यामध्ये आपण पनीर घालून घेऊ. हे बघा, छान अशी आपली भाजी आता होत आली आहे. आता आपण ह्यामध्ये पनीर घालून थोडा वेळ भाजी शिजू द्यायची. आता हे मी पनीर पाण्यातले व्यवस्थित असं पिळून घेतलं. थंड पाण्यात ठेवल्यामुळे बघा कडकपणा राहतो आणि विरघळत नाही, अख्खे राहतात. फ्रीजमधल्या पाण्यामध्ये टाकलं. आता हे मी छान असं परतून घेते पनीर घालून आणि थोडा वेळ भाजी अजून शिजू देते पनीरमध्ये, जेणेकरून पनीरमधला मीठ मसाला व्यवस्थित लागला जाईल असं आहे. हे बघा, आता छान असं थोडा वेळ शिजू देऊया. आपण यामध्ये कस्तुरी मेथी वगैरे घातल्यामुळे बघा सुगंध किती छान येतो भाजीला. तर हे थोडा वेळ शिजू देऊया.
हे बघा, छान आपलं आता मटर पनीर तयार आहे. आता आपण हे गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. छान असं मटर पनीर तयार झालं आहे. आता आपण हे चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशावर खाऊ खाऊ शकतो. छान लागतं, असं करून बघा आपण, छान होतं मटर पनीर. आपल्याला वाटपाची गरज लागत नाही. कांदा टोमॅटोमध्ये आपल्याला घरामध्ये किती माणसं आहेत त्यानुसार आपण हे छान असं मटर पनीर तयार करू शकतो आणि पटकन होतं, वेळ लागत नाही आहे, तर त्यामुळे असं आपण करून पहा. हे बघा मंडळी, छान अशी आपली मटर पनीरची भाजी तयार आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते, भेटत राहू. मस्त खा, मस्त राहा.